नमस्कार, मी भगवान वनखडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. या आता pandharpur पुणे रोडवरील आपले माढ्याचे आमदार जे आहेत अभिजीत आबा पाटील त्यांच्या ऑफिसच्या समोर आहे, सोनालिका ट्रॅक्टरच्या समोर आहे. या ठिकाणी आज एक अपघात घडला आहे. या ठिकाणी पुण्याच्या दिशेने एक भरधाव वेगाने आलेल्या गाडीनं एका स्कूटीला धडक दिल्यामुळं एक इसम गंभीर जखमी झाला आहे. या इसमाला येथील निकम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्याचं समजतंय. परंतु पंढरपूरमध्ये वाहतुकीचे नियम न पाळता भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनांना पायबंद घालण्याची खरी गरज आहे असं या ठिकाणी प्रकर्षाने जाणवत आहे. आज आम्ही सर्व पंढरपुरातील पत्रकार, मराठी पत्रकार संघाच्या वतीनं मुंबईमध्ये जो devendrafadnavis मुख्यमंत्री आहेत त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जो कार्यक्रम होणार होता त्यासाठी जाणार होतो. या ठिकाणी पंढरपुरातील बरेचसे पत्रकार उपस्थित आहेत. या ठिकाणी आम्ही निघणार होतो. आम्ही जातानाच या ठिकाणी आमच्या समोरच पत्रकारांच्या समोर हा अपघात घडला आहे. पंढरपुरातील वाहतूक व्यवस्था व्यवस्थित नाही, पंढरपूरमधील कायदा सुव्यवस्था व्यवस्थित नाही, याचं हे जिवंत उदाहरण आहे असंच म्हणावं लागेल. आपण पाहू शकता या ठिकाणी मी शेजारी या गाडीचे व्हिज्युअल्स लावले, कशा पद्धतीने या गाडीची दुरावस्था झाली. ज्या गाडीनं फोर व्हीलरनं धडकले ती गाडी भरधाव वेगानं जशीच्या तशी निघून गेली आहे. या ठिकाणी तातडीनं अभिजित पाटलांचे जे भाऊ आहेत त्यांनी पोलिसांना फोन केला आणि पोलीस या ठिकाणी तातडीने दाखल झाले. आणि या ठिकाणी यानंतर पोलीस आता या ठिकाणी आलेले आहेत. आपण जाणून घेऊया या ठिकाणी अभिजित पाटील यांचे, आमदार अभिजित पाटील यांचे बंधू आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका हा घटनाक्रम काय झाला ते. काय सांगाल, नेमकं काय झालं?
बापू, या साईडला आपल्या हॉटेलच्या समोर दोघं जण उभा होती साईडला, एका समोरून एक भरधाव वेगानं गाडी आली. गाडी मला वाटतं एक लाल कलरची गाडी होती आणि जोरात उडवून ती गाडी त्या लक्झरीला धडकत होती, परंतु साईडनं कट मारून सरगम चौकाकडे फास्ट जाऊन आहे नवीन पुलाकडे गाडी फास्ट गेलेली आहे. ज्या व्यक्तीला उडवलं त्या व्यक्तीला आम्ही तत्काळ हॉस्पिटलला पोच केलेला आहे आणि पोलिसांना संपर्क करून त्यांना कळवण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व पोलीस आलेले आहेत, पुढची तपास करत आहेत.
त्या ही व्यक्ती या ठिकाणी गाडीला धडकले, टू व्हीलरची अवस्था पाहता गंभीर जखमी आहे असं दिसतंय.
म्हणजे आता तात्काळ लगेच रिक्षा नाही, अजून नाही काय समजलं, परंतु तात्पर्य लगेच दवाखान्यात नेलेलं आहे.
परिस्थिती कशी आहे त्या?
त्यामुळं आता त्यांच्या नातेवाईकांना पण कळवलं की गेलेले आहेत, ते दवाखान्यात गेलेले आहेत.
अभिजित आबा पाटलांच्या बंधूंनी या ठिकाणी पोलिसांना फोन केल्यानंतर पोलीस तातडीने या ठिकाणी आले, परंतु त्या गाडीचा शोध घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं जर पंढरपूरमध्ये घटना होत असतील तर हे निश्चितच पंढरपूरकरांसाठी आणि येथे येणाऱ्या भाविकांसाठी धोक्याची सूचना आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.